आजच्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने मी लिहिलेली ही खास कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे. कवितेचे शीर्षक आहे वडाचं झाड. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपण दोघे झाड होऊ. थोडं माझं थोडं तुझं, आपण दोघे परोपकारी होऊ. येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूचा, येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूचा निवारा आपण दोघे होऊ. नसेल संपत्ती जवळ जरी, मनाने आपण श्रीमंत होऊ. मी झाड तू वेल, मी झाड तू वेल, आनंदाने बहरत राहू. सुखदुःखाच्या उन्हामध्ये कधी ऊन कधी सावली होऊ. सात जन्म मिळतील का नाही, सात जन्म पुढचे मिळतील की नाही याची स्वप्ने नंतर पाहू. एकत्र राहून या जन्मात आत्ताची स्वप्ने साकार करू. सात फेऱ्या धाग्यांच्या, सात फेऱ्या धाग्यांच्या, जीवनी विचारांचे सात रंग भरू. रेशमी धाग्याप्रमाणे, त्या रेशमी धाग्याप्रमाणे आयुष्य रंगीबिरंगी करू. वडाचे दीर्घायुष्य, वडाचे दीर्घायुष्य आपणही जगत राहू. आपल्या नावाचे झाड लावून, आपल्या नावाचे झाड लावून पुढील सात जन्म एकत्र राहू. आपल्या हातून पर्यावरणाची, आपल्या हातून पर्यावरणाची हानी तेवढी थांबवू. करून संकल्प नवा, करू संकल्प नवा, आजच्या दिवशी झाड मात्र लावू, आजच्या दिवशी झाड मात्र लावू. धन्यवाद.